मराठा समाजाच्या मुलाचं जरांगेमुळं नुकसान, ओबीसी उपोषणकर्ते नवनाथ वाघमारे यांचा आरोप. शहरातील लेकव्ह्यू हाटेल येथे पत्रकार परिषद वाघमारे यांनी दिली माहिती. ईडब्ल्यूएस आरक्षण मनोज जरांगेमुळे गेलं. जरांगेच्या वेगवेगळ्या भूमिकांमुळे मराठा समाजाचं वाटोळं होणार. जरांगेचा 288 उमेदवार उभा करण्याचा बार फुसका. मराठा समाजाच्या मुलांचं मनोज जरांगेमुळे मोठं नुकसान झालं असून ईडब्ल्यूएस आरक्षण हे जरांगेमुळे गेलं असा आरोप ओबीसी उपोषणकर्ते नवनाथ वाघमारे यांनी केलाय. वाघमारे यांनी आज दिनांक 3 शनिवारी रोजी शहरातील लेकव्ह्यू हॉटेल येथे दुपारी 12च्या सुमारास पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी ते बोलत होते. पोलीस भरतीत मराठा समाजाच्या मुलांना नोकरीत मुकावं लागलं ते फक्त जरांगेमुळे झालं आहे. त्याचबरोबर जरांगेमध्ये धमक नसून 288 उमेदवार उभे करायचा जरांगेचा बार फुसका असल्याचंही वाघमारे यांनी म्हटलंय. दरम्यान राजकर्त्यांनी कुठल्याही एका समाजाचा लाड केला नाही पाहिजे, मराठा आंदोलकांवरील गंभीर स्वरूपाचे गुन्हे मागे घ्यायला नाही पाहिजे असं वाघमारे यांनी म्हटलं असून जरांगेंना पाठिंबा देणाऱ्या आमदारांना आम्ही पाडण्यासाठी ताकद लावणार आहोत असंही वाघमारे यांनी म्हटलंय.
आता येणाऱ्या काळात ते आपल्याला दिसेल. सध्या तरी आम्ही काही ठरवलेलं नाही, परंतु आम्ही एक ठरवलेलं आहे, ज्यांनी आमच्या विरोधात भूमिका घेतली यांना आम्ही पाडणार आहोत.
ईडब्ल्यूएस आरक्षण रद्द झालंय, त्याचा कुठेतरी फटका मराठा समाजाच्या मुलांना पोलीस भरतीत देखील जाणवला. याला जबाबदार कोण म्हणावं लागेल?
याला नक्कीच मराठा समाजाला मी नम्रपणे सांगू इच्छितो की ईडब्ल्यूएस मध्ये आता आरक्षण रद्द झालं आणि त्या आत्ताच पोलीस भरती झाली, यामध्ये मराठा समाजाच्या अनेक तरुणांना नोकरीपासून मुकावं लागलं. याचा सर्वस्वी जबाबदार फक्त जरांगे आहेत आणि जरांगेच्या नादी लागले मराठा समाज तर जरांगेंनी असं जर बोलत राहिले आणि अशाच उलट्या सुलट्या दररोज वेगवेगळ्या भूमिका घेत राहिले तर नक्कीच मराठा समाजाच्या तरुणांचं, मराठा समाजाचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही.
29 ऑगस्ट रोजी मनोज जरांगे त्यांचा निर्णय जाहीर करणार आहे, पण त्यापूर्वी म्हणजे 7 ऑगस्टपासून जरांगे पाटील जे आहेत ते इच्छुकांचे अर्ज स्वीकारणार आहेत.
जरांगेंनी इच्छुकांना सुद्धा फसवू नये. जरांगेमध्ये धमक नाही, जरांगेमध्ये दम नाही. उमेदवार उभा करायला स्वतःचं कर्तृत्व लागतं आणि कुठंतरी कोणाच्या स्क्रिप्टवर चालणारे जरांगे कुठं उमेदवार उभा करू शकत नाहीत. मी नक्कीच तुम्हाला हे जाणीवपूर्वक आणि जबाबदारीने सांगू शकतो की जरांगेच्या मालकाचा आदेश आल्याच्या नंतर जरांगे त्यांचा बार फुसका ठरवतील आणि कुठेतरी बिळात जाऊन बसतील. जरांगे एकही उमेदवार उभा करणार नाहीत.
जरांगे कुणाच्या तरी स्क्रिप्टवर चालतायत, नेमका रोख कुणाकडे तुमचा?
नक्कीच मी सांगायची गरज नाही, परंतु आपण सगळे सुज्ञ आहात, अभ्यासू आहात. आपण मीडियाच्या माध्यमातून आम्ही सुद्धा बोलतो, अनेक राज्यातील राज्यकर्ते असतील, राज्यातील अनेक नेते असतील, बोलत आलेत की जरांगे कुणाचा माणूस आहे, जरांगेला रसद कोण पुरवतंय. आणि जरांगे काही एका पक्षाचे नाही, परंतु या राज्यातून सर्वच प्रस्थापित मराठा अनेक आमदारांनी, खासदारांनी आणि अनेक मराठा प्रस्थापित नेत्यांनी जरांगेंना रसद पुरवून आणि जरांगेंना ताकद देण्याचं काम केलं. त्यामुळे जरांगे कुणाचे आहेत हे आपणा सर्वांना माहीत आहे.
ते मागे घेण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे.
राज्यकर्त्यांनी कुठल्याही एका समाजाचा लाड केला नाही पाहिजे आणि ज्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत ते कुठल्याही समाजाचे असतील यांचे गुन्हे मागे घ्यायलाच नाही पाहिजे. परंतु अशाने काळ सोकावत असतो. येणाऱ्या काळात मग ओबीसीचे लोक सुद्धा चुकीचे काहीतरी कृत्य करतील, त्यांचे सुद्धा गुन्हे मागे घेणार का राज्य सरकार, हा माझा सवाल आहे. त्यामुळं कोणताही आंदोलक असेल त्यांच्याकडून जर अति झालं आणि चुकीचं कृत्य निर्माण झालं तर त्याच्यावर जे गुन्हे असतील हे मागं घेण्याचं कारण नाही. परंतु हा राज्य सरकारचा कुठेतरी आता निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घेतलेला निर्णय आहे. परंतु आता त्यांचे जर गुन्हे मागं घेत असतील तर ओबीसींचे अनेक आंदोलनं मोर्चे झाले, त्यामध्ये काही लोकांवर गुन्हे दाखल झाले. आमच्या धनगर बांधवांचे सुद्धा अनेक ठिकाणी आंदोलन झाले, त्यामध्ये सुद्धा गुन्हे दाखल झाले असतील. हे सर्वच गुन्हे राज्य सरकारने मागं घेतले पाहिजे. एक म्हणजे राज्य सरकारला सर्व मुलं सारखे असतात, ही वागणूक सर्वांना सारखी दिली पाहिजे.
तुमचं काय विजन असणार आहे विधानसभेचं? तुम्ही काय उमेदवार उभे करणार आहात की कुठल्या पार्टीसोबत अलायन्स करणार आहात?
आम्ही सध्या तरी कुठल्याही पार्टीसोबत नाही आहोत. आमचं एकच ध्येय, आमचं आरक्षण वाचवणं आणि जो आमच्या आरक्षणाच्या वाचवण्याच्या पाठीशी राहील त्या त्या नेत्यांना आम्ही समर्थन येणाऱ्या काळात करणार आहोत. जे आमच्यासोबत राहतील ते आम्ही त्यांच्यासोबत राहू आणि ज्यांनी ज्यांनी आमच्यासोबत दगाफटका केला, ज्यांना आजपर्यंत आम्ही राज्यकर्ते करत आलोत, ज्यांना आज आमचा आजपर्यंत ओबीसी समाज एकजुटीने मतदान करत आला, अशा अनेक आमदारांनी, सर्व पक्षीय आणि सर्व जाती आमदारांनी ओबीसींच्या विरोधात भूमिका घेतली आणि जरांगेंना ओबीसीतून आरक्षण मिळावं असे पत्र, पाठिंब्याचे पत्र दिले. अशा सर्वच आमदारांना पाडण्यासाठी आम्ही पूर्ण ताकद लावणार आहोत. बाकी आमचं काही विजन नाही.
तुम्ही काय उभं?